हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे होममेड रेसिपी या चॅनलवरती. आज आपण आलूची सुकी भाजी बनवणार आहोत, उकडलेल्या आलूची. हे बघा, पाच आलू आहे आणि उकडून घेतलेले आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्या लावायच्या, अर्धे काप करून, आणि असंच उकडायचं राहिलं तर वाफेमध्ये पाणी टाकून गंजामध्ये उकडून घ्यायचं आहे. <clears throat> आता आपण याला हाताने फोडून घ्यायचं आहे. हे बघा, असं हाताने फोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपण उकडलेल्या बटाट्याची चटणी बनवणार आहोत. असं मी फोडून घेते. तेल तापाला ठेवलेलं आहे, दोन ते तीन चमच टाकायचं आहे. तेल तापलं पण आपण यामध्ये मोहरी टाकू. मोहरीला फुलू द्यायचं आहे छान. मोहरी आणि जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे. हे बघा, आता लसण आहे दोन ते तीन पाकळ्या असं कूट करून आहे जाडसर. गॅस मीडियम ठेवायचा आहे फोडणी होईपर्यंत. छान असं परतून घ्यायचं लसणला. आता कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडी हळद अर्धा चमच, तिखट आवडीनुसार. आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर तिखट प्रमाणात टाकायचं. आणि टिफिनसाठी हा छान भाजी होते टिफिनला. आता झालेला आहे. आता आपण आलू टाकू. असं उकडून घ्यायचं आहे छान. आणि चम्मच चाकून आपण नाही कापलं तरी हातानंच फोडून घ्यायचं आहे. आणि ही स्पेशल टिफिनची रेसिपी आहे, लहानापासून ते मोठापर्यंत मोठ्यापर्यंत ही tiphin recipe आहे. नक्की ट्राय करा, सिंपल पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी होणारी. आता याला छान असं मिक्स करून घेऊ. खूप सुंदर वाटते, लहान मुलं आवडीनं खाते जर असे जर बनवसाल तर सिंपलमध्ये. आता गॅस स्लो ठेवायचा आहे, कारण आपल्या आलू पण उकडून आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवू आपण, गॅस स्लोच ठेवायचा आहे. एक मिनिट झालेला आहे, बघू. छान अशी तेलात ही सुकी भाजी, अशी आलूची भाजी खूप साऱ्या प्रकारच्या बघल्या असेल तुम्ही, पण ह्या प्रकारची नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आणि आता हे सिंपल साधी कमी वेळात घाईच्या वेळेस अशी भाजी लवकर होऊन जाते. <clears throat> आता यामध्ये आपण सांबार टाकू, बारीक कट केलेला गावरानी सांबार. आणखी मिक्स करायचं आहे.
साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता भाजीचं प्रमाण, आणि या पद्धतीनं नक्की नक्की ट्राय करा. छान असं टिफिनवर द्यायला. आणखी आपण एक वाफ काढून घेऊ. ते पाणी वगैरे काही लागत नाही याला, सुकी सुकी अशी टेस्टी भाजी. आणखी झाकण ठेवू एखादी मिनिट. एक मिनिट झालेला आहे, बघू आपण. आणि या भाजीला वेळ लागत नाही कारण आलू वगैरे असं सॉफ्ट होऊन आहे आपले, उकडून आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीची कमी साहित्यामध्ये. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा प्लीज मैत्रिणींनो. हे बघा छान सेंट येत आहे आपल्या आलूच्या चटणीचा. झालेली आहे आपली रेसिपी. मी गॅस बंद केला. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.